सिडको शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या अध्यक्षपदी अंकुश वराडे आणि महिला अध्यक्षपदी गायत्री विशाल डोखे यांची निवड करण्यात आली आहे. पवननगर मैदानावरती शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. सिडको शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या अध्यक्षपदी अंकुश वराडे आणि महिला अध्यक्षपदी गायत्री विशाल डोखे यांची निवड करण्यात आली आहे. पवननगर मैदानावरती शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. आमदार सीमा हिरे, माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे, अजय बागुल, माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांच्या नेतृत्वाखाली हा शिवजन्म सोहळा साजरा करण्यात येणार आहे. इतर कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: कार्याध्यक्ष प्रदीप चव्हाण, महिला कार्याध्यक्ष सोनाली ठाकरे, स्वागतोत्सुक राकेश कोष्टी, मुकेश शेवाळे, सल्लागार पवन कातकाडे, तसेच बाळा दराडे, राकेश ढोमसे, मदनबापू जमधडे, अजिंक्य गीते, देवा वाघमारे, सचिव अमर वझरे, तसेच बाळासाहेब जमधडे, विनोद मगर, खजिनदार देवेंद्र पाटील, सोनू केदारे, अमोल नाईक, प्रवीण सांगळे, शुभम पाटील, वैभव विस्पुते, सरचिटणीस सुबोध नागपुरे, तसेच संतोष भुजबळ, किरण पाटील, रोहित सूर्यवंशी, चिटणीस जयेश जैन, सोनू जाधव, मोहीन शेख, सार्थक घुगे, धनंजय बागुल, प्रसिद्धी प्रमुख अजय वडनेरे, राकेश संधानशिव, गणेश पाटील आदी.
राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या सालाबादप्रमाणे नवीन नाशिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने अतिशय भव्य दिव्य अशी शिवजयंती साजरी क करण्यात येणार आहे. या शिवजयंतीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी अंकुश अण्णा वराडे तसेच महिला अध्यक्षपदाची जबाबदारी माझी पत्नी इंजिनियर सौभाग्यवती गायत्री विशाल डोके यांच्यावर सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व शिवप्रेमींनी सोपवली. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच ही या सर्व शिवजन्मोत्सव समितीमध्ये आणि शिवजयंती साजरी करत असताना सर्व पक्षातील, सर्व धर्मातील, सर्व जातीतील सर्वांना एकसाथ घेऊन अतिशय चांगली आणि उत्साहात शिवजयंती साजरी करण्यास व एक उत्साह उत्साहमय वा वातावरण निर्माण करण्यास, तसेच सर्व समाजामध्ये शिवाजी महाराजांचा आदर्श कसा पोचता येईल, त्यांचं कार्य कसं पोचता येईल, या सर्व गोष्टी पोचवण्यास आम्ही आमच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या वतीने व आमच्या कार्यकारिणीच्या वतीने तसंच शिवप्रेमींच्या वतीने आम्ही प प्रयत्न करू आणि सर्वांनी आम्हाला साथ द्यावी अशी समितीच्या वतीने मी सर्वांना मनपूर्वक विनंती करतो.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.